नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. या स्मार्टफोनमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून व्हाट्सअप चालणार नाही. तुमचा फोन तर यात येत नाही ना? चला तर मग जाणून घेऊया कोणकोणते मोबाईल आहेत ज्यामध्ये एक जानेवारीपासून व्हाट्सअप चालणार नाही. सध्याचे युग हे स्मार्टफोनचे आणि सोशल मीडियाचे युग आहे. प्रत्येकच जण सोशल मीडियाचा वापर करतो. ज्याच्याकडे स्मार्टफोन त्याच्याकडे सोशल मीडिया. व्हाट्सॲप, इंस्टाग्राम, यूट्यूब यासारख्या अनेक सोशल मीडिया ॲप्लिकेशनचा आपण वापर करत असतो. दरम्यान नवीन वर्षाच्या आधीच व्हाट्सॲप वापरकर्त्यांसाठी एक चिंताजनक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे नवीन वर्षात काही स्मार्टफोनमध्ये व्हाट्सॲप चालणार नाही. मेटा या कंपनीने व्हॉट्सॲपच्या नियमाचे नियमांमध्ये काही बदल केलेले असून हे बदल नवीन वर्षात लागू होणार आहेत. मेटाने नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच नवीन निवडक अँड्रॉइड फोनवरून त्यांच्या सेवा काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच या निवडक स्मार्टफोनवर नवीन वर्षात व्हाट्सॲप चालणार नाही. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दहा वर्षांपूर्वीची ऑपरेटिंग सिस्टीम किंवा जुन्या आवृत्त्यांवर चालणाऱ्या विविध अँड्रॉइड डिव्हायसेसवर व्हाट्सॲप सपोर्ट करणार नाही, अशी घोषणा कंपनीकडून नुकतीच करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत आता आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कोणकोणत्या स्मार्टफोनमध्ये व्हाट्सॲप चालणार नाही याचा आढावा घेणार आहोत. जर आम आम्ही सांगितलेला स्मार्टफोन तुम्हीही वापरत असाल तर तुमच्याही स्मार्टफोनमध्ये नवीन वर्षात व्हाट्सॲप चालणार नाही याची नोंद तुम्हाला घ्या घ्यायची आहे. या स्मार्टफोनमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून व्हाट्सअप चालणार नाही. पहिला आहे तो म्हणजे Samsung. Samsung Galaxy S three, Galaxy Note two, Galaxy S three, Galaxy S four mini यामध्ये चालणार नाही. Motorola Moto G first gen, Razr H D, Moto E दोन हजार चो चौदा, A H T C one X, one X plus, Desire five hundred, Desire six one six zero one, L P L G म्हण एल जीमध्ये Optimus G, Nexus four, G two mini, L ninety, सोनीमध्ये Xperia Z, Xperia S P, Xperia T, Xperia V. वर सांगितलेल्या मॉडेलपैकी एखादा मॉडेल तुमच्याकडे असेल किंवा तुमच्या कुटुंबात असेल तर या मॉडेलमध्ये नवीन वर्षात व्हाट्सअप चालणार नाही. बाकी सर्व मोबाईलमध्ये मात्र व्हाट्सअप आधीप्रमाणेच काम करणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.